अबकी बार चारसो पार. टीव्हीवरच्या जाहिरातीतून ते रस्त्यावरच्या फ्लेक्स पर्यंत, टी शर्ट पासून ते चौका चौकात फिरणाऱ्या डिजिटल स्क्रीनवर याच भाजपच्या चारशे पार जाहिरातीचा बोलबाला दिसला. नरेंद्र मोदींचा फोटो लावून भाजपने ही टॅगलाईन अशी काही लोकांपर्यंत पोहोचवली की लोकसभेला फक्त आणि फक्त मोदींचाच करिश्मा चालेल असं वाटत होतं. पण लोकसभा निवडणुकीचा पहिला, दुसरा असं करत करत आता मतदान पाचव्या टप्प्यावर येऊन पोहोचलं आणि भाजपच्या या चारशे पार घोषणेचा मोये मोये झालाय अशी चर्चा आहे. प्रत्यक्ष ग्राउंडवर मोदींचा कुठलाच करिश्मा नसून उलट मोदी सरकारच्या विरोधात मतदार जाहीर संताप व्यक्त करतायत. महाराष्ट्रातील वातावरण पाहता भाजपची गाडी दोनशे प्लस तरी जाईल का अशीही शंका घेतली जाते. पण मोठ्या आत्मविश्वासाने लोकसभा निवडणुकीत उतरलेल्या भाजपचा ऐन निवडणुकीच्या मध्यात भाजपचा गेम का झालाय? चारशे पार हे भाजपने पाहिलेलं स्वप्न खरंच सत्यात उतरवण्यासारखं होतं की मतदान फिरवण्यासाठी भाजपने सोडलेले हे पिल्लू होतं? तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. गेल्या दहा वर्षात सत्ताधारी भाजपच्या अनेक घोषणा गाजल्या, इतक्या की या काळात विरोधकांनी कोणत्या घोषणा दिल्या हे सहज आठवतही नाही. अच्छे दिन आने वाले हैं, अब की बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, मोदी है तो मुमकिन है, भाजप म्हणजे मोदी आणि मोदी म्हणजे भाजप असं चित्र प्रत्येक घोषणेतून निर्माण केलं गेलं. यावेळी मोदी की गॅरंटीचा वादा करत भाजपने अबकी बार चारसो पारची घोषणा दिली. निवडणुका सुरू होण्यापूर्वी आणि पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडेपर्यंत ती दणाणली आणि नंतर मात्र तिचा फुसका बार निघाला, इतका की विकसित भारतासाठी चारशे पार, तिसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेसाठी चारशे पार, गोरगरिबांच्या प्रगतीसाठी चारशे पार, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी चारशे पार असं सभांमध्ये पब्लिकला म्हणायला भाग पाडणाऱ्या मोदींनी ही घोषणाच आपल्या भाषणातून डिलीट केली. पण या घोषणेचा मोये मोये कुठून सुरू झाला याची नीट शोधाशोध केली तर याची सुरुवात केली कर्नाटकचे भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांच्या एका विधानानं. भाजपला चारशेहून अधिक जागा हव्या आहेत, कारण दोन तृतीयांश सदस्य असतील तर संविधानात सुधारणा करता येतात असं बोलून त्यांनी विरोधकांच्या हातात आयतं कोलीत दिलं. विरोधकांनी ही भारतातील शेवटची निवडणूक असून मोदी यापुढे हुकुमशाह असतील असा प्रचार सुरू केला. ही मेख परफेक्ट बसली आणि मोदी संविधान बदलण्यासाठी अशी घोषणा देत आहेत हे विरोधकांनी सेट केलेलं नरेटिव्ह कामाला आलं. भाजपला ऐन निवडणुकीच्या तोंडावर दलित, बहुजन, अल्पसंख्याक आणि मुस्लिम वोट बँक विरोधात जाण्याची भीती या घोषणेने बसली. वेळीच सावध होत भाजपनं हे कॅम्पेन गुंडाळलं, पण याचा आणखीन उलटा बाउन्सर पडला.
भाजपला पराभव दिसू लागलाय म्हणून त्यांनी घोषणा गुंडाळून ठेवल्याचं दर सभेत बिंबवलं जाऊ लागलं. एरवी प्रचारतंत्रात भाजपचा हात कोणी धरू शकत नाही, मात्र इथे भाजपची विरोधकांनी पुरती पाचर बसवली. राहुल गांधी, कन्हैया कुमार, शरद पवार यांच्या सोबतच आम आदमी पार्टी यासारख्या सर्वच विरोधी पक्षातील नेत्यांनी भाजपच्या या चारशे पारला आपल्या तिखट शब्दांनी चांगलंच घायाळ केलं. आम आदमी पार्टीचे संजय सिंग यांनी तर इतिहास सांगून narendra modi यांच्या दाव्याची पुरती हवा काढून टाकली. मोदीजी फर्जी नारा देण्यात मास्टर आहेत. बंगालमध्ये गेले आणि म्हणाले दोनशे पार, आल्या सत्याहत्तर सीट. दिल्लीत म्हणाले पंचेचाळीस पार, आल्या आठ सीट. हरियाणात म्हणाले पंच्याहत्तर पार, आल्या चाळीस सीट. महाराष्ट्रात म्हणाले एकशे पन्नास पार आणि आल्या एकशे पाच सीट. मिझोरममध्ये म्हणाले एकवीस पार, आली एक सीट. आता म्हणतायत चारशे पार चारशे पार. महाराष्ट्रातली जनता म्हणते तडीपार तडीपार. महाराष्ट्रात तर दोन पक्षातील मोठे गट फोडूनही भाजपला एका एका जागेसाठी करावी लागणारी धडपड पाहता चारशे सोडून देऊन भाजप दोनशे पार कसा जाणार असा प्रश्न लोक विचारू लागलेत. आणखीन एक गोष्ट वारंवार बोलली जाते ती म्हणजे चारशे पारचं इंडिया शायनिंग होणार का? तर आधी समजून घेऊया इंडिया शायनिंग नेमकं होतं काय. दोन हजार चार ला पुन्हा एकदा अटल बिहारी वाजपेयी सरकारने सत्तेत येण्यासाठी इंडिया शायनिंगचा नारा दिला. मुळात इंडिया शायनिंग हे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या प्रतिमा संवर्धनासाठी तयार करण्यात आलेलं घोषवाक्य होतं. पुढे ते सार्वत्रिक निवडणुकांच्या प्रचारात सातत्याने वाजविण्यात आलं. टॅम मीडिया रिसर्च या टीव्ही मॉनिटरिंग एजन्सीने सादर केलेल्या आकडेवारीनुसार ही जाहिरात टीव्हीवर तब्बल नऊ हजार चारशे बहात्तर वेळा दाखवण्यात आली. पोलिओ लसीकरणाच्या मोहिमेनंतरची ही सर्वात मोठी प्रचार मोहीम ठरल्याचंही या एजन्सीने म्हटलं होतं. या व्यतिरिक्त रेडिओ, वृत्तपत्रादी माध्यमातूनही इंडिया शायनिंग प्रामुख्याने झळकवण्यात आलं होतं. निवडणुकांची औपचारिक घोषणा झालेली नव्हती त्या काळात ही मोहीम राबवली गेली. तात्कालीन मुख्य निवडणूक आयुक्त टी एस कृष्णमूर्ती यांनी या संदर्भात सरकारला इशाराही दिला होता. करदात्यांचे पैसे सत्ताधारी पक्षांची जाहिरात करण्यासाठी वापरणं योग्य नसल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं होतं. सरकारने आचारसंहिता लागू होताच या जाहिराती बंद करण्यात येतील असं उत्तर दिलं. त्यानुसार त्या बंद करण्यात आल्याही. मात्र निवडणुकांदरम्यान सातत्याने इंडिया शायनिंगचा पुनरुच्चार केला गेला, घोषणा दिल्या गेल्या. देशात मूलभूत समस्या कायम असताना एनडीएच्या काळात प्रचंड विकास झाल्याचे दावे या जाहिरातीत करण्यात आले होते. त्यामुळे सगळ्यांनाच पुन्हा एकदा वाजपेयी सरकार आरामात निवडून येईल असं वाटत होतं, पण निकाल लागला आणि भाजपला सर्वात मोठा फटका बसून काँग्रेस सरकार सत्तेत आली. थोडक्यात भाजपची ही इंडिया शायनिंगची घोषणा गंडली होती. आता पुन्हा एकदा याचाच रिपीट टेलिकास्ट अबकी बार चारसो पारच्या रूपाने होईल असं काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. बॉटम लाईन काय आहे तर वीस मेला लोकसभेचा पाचवा टप्पा पार पडेल आणि चार जूनला लोकसभेचा निकालही लागेल. त्यामुळे चारसो पारला भाजपने सत्यात उतरवलंय की या घोषणेचा मोये मोये झालाय हे काही दिवसात स्पष्ट होईल. बाकी तुम्हाला भाजपच्या या घोषणेबद्दल काय वाटतं? तुमचे मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या युट्यूब चॅनलला.